नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक 2 मे 2025 रोजी बुलढाणा जिल्ह्यात कर्जमाफी व विविध मागण्यासाठी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या मोर्चाचे नेतृत्व जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्रवक्त्या जयश्रीताई शेळके करत आहेत. माहिती आवडल्यास शेगाव लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद. शेतकरी हक्कासाठी बुलढाण्यात भव्य ट्रॅक्टर मोर्चा, हजारोच्या संख्येने सहभागी व्हा. ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके. राज्यातील शेतकऱ्यांच्या न्याय मागण्याकडे सरकार लक्ष वेधण्यासाठी बुलढाणा जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने दिनांक 2 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात जिल्हाभरातील शेतकऱ्यांनी हजारोच्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन पक्षाच्या प्रवक्त्या ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांनी केले आहे. राज्यकर्त्यांच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे आज जगाच्या पोशिंद्यावरच उपाशी राहण्याची वेळ आली आहे. 2023 आणि 2024 या सलग 2 वर्षात नैसर्गिक आपत्ती आणि बाजारभावातील घसरण यामुळे राज्यातील सुमारे 68
2 मे रोजी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर बुलढाणा जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भव्य ट्रॅक्टर मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या राज्यातलं महायुतीचं सरकार हे निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना आश्वासन देत होतं की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. निवडून आल्यानंतर मात्र यांनी हात वर केलेत आणि सांगितलंय की शेतकऱ्यांना आता कर्जमाफी देता येणार नाही. या झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला जागं करण्यासाठी, शेतकरी बांधवांच्या न्याय आणि हक्कासाठी 2 मे रोजी होणाऱ्या या ट्रॅक्टर मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा आणि आपल्या शेतकरी बांधवांना न्याय मिळवून द्या. या मोर्चासाठी आपले गट तट पक्ष सगळं बाजूला ठेवून बळीराजासाठी, माझ्या शेतकरी बांधवांसाठी एक होऊया. 2 मे रोजी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर होणाऱ्या भव्य ट्रॅक्टर मोर्चासाठी गावागावातून, वाड्या वस्त्यांमधून मोठ्या संख्येने सहभागी होऊया. जय महाराष्ट्र.